साडी म्हटलं की महिलांचा अगदी आवडीचा आणि जवळचा विषय. मग ज्या महिला रोजच्या वापरासाठी ड्रेस घालतात, त्या देखील सणावारांना आणि कार्यक्रमांना आवर्जून साडी नेसतात आणि साडीमध्ये महिलांचे सौंदर्य हे अधिकच खुलून दिसते. आणि सध्या तर साड्यांमध्ये रोजच अनेक नवनवीन प्रकार पाहायला मिळतात, मग ती अगदी डेली वेअरची साडी असो किंवा एखादी हेवी साडी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साड्यांपैकी जास्वंदी साडी हा प्रकार पाहणार आहोत. सध्या काठपदर किंवा सिल्कच्या साड्यांमध्ये अशा प्रकारची जास्वंदी साडी खूप ट्रेंडमध्ये आहे. या साडीचे काठ हे कॉन्ट्रास्ट रंगामध्ये आहे आणि या साडीच्या काठांना किंवा बॉर्डरला जास्वंदाच्या फुलांची डिझाईन केलेली आहे. यामध्ये सध्या बरेच नवनवीन कलर्स आणि कलर कॉम्बिनेशन्स पाहायला मिळतात. या साडीची किंमत ही 1400 ते 1500 रुपयांच्या दरम्यान आहे. ही सध्याची ट्रेंडिंग जास्वंदी साडी नेसल्यानंतर खूपच आकर्षक दिसते. जर तुम्हाला ही साडी ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर या साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.